आज देवळा शिवतीर्थ स्मारकासमोर असणाऱ्या पाच कंदील या ठिकाणी प्रजासत्ताक दिन अतिशय मोठ्या उत्साहात प्रमाणात साजरा करण्यात आला.
कुछ कॉलम में मंच नंबर एक प्लाटून आगे बाय स्लिप.
नका काढू आता, तुम्ही नका काढू.
या ठिकाणी मानवंदना देत आहेत. सर्वप्रथम येत आहे देवळा महाविद्यालयाच्या एन सी सी टीम,
शहात्तरवा प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस या वर्षी मोठ्या दिमाखात या ठिकाणी साजरा करण्यात आला.
त्याच्या पाठोपाठ श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूलचा स्काउट पथक, त्यानंतर जिजामाता कन्या विद्यालय देवळा येथील गाईड पथक आणि येथील दीपक विद्यानिकेतन देवळा येथील स्काउट पथक.
देवळा गावाच्या पाच कंदील या ठिकाणी सन्माननीय नगराध्यक्षा यांनी ध्वजारोहण करून मानवंदना घेतली.
सर्वप्रथम
विद्यार्थ्यांनी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी आणि सर्व विद्यार्थ्यांनी नगराध्यक्षा यांना मानवंदना देऊन संचालन पूर्ण केले.
या ठिकाणी मानवंदना देत आहेत नॅशनल कॅडेट स्कूल येथील देवळा महाविद्यालयाचे विद्यार्थी. अतिशय सुंदर असं संचालन एन सी सी त्याच्या पाठोपाठ मानवंदना देत आहे
या कार्यक्रमात कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयाचे विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला.
श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा येथील स्काउट पथक त्यांचा लीडर संघटने आणि तसेच स्काउट या ठिकाणी मानवंदना देत आहे.
तसेच श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल या शाळेचे विद्यार्थी देखील संचलनामध्ये सहभागी झाले होते.
त्या पाठोपाठ गाईडचा कॅप्टन आणि सर्व गाईड या ठिकाणी मानवंदना देत आहे.
जिजामाता कन्या विद्यालय देवळा या विद्यालयाच्या विद्यार्थिनी यांनी देखील सन्माननीय नगराध्यक्षा यांना मानवंदना दिली.
गाईड पथकाच्या पाठोपाठ जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा इंग्लिश स्कूलचा स्काउट पथक या ठिकाणी
जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी देखील नगराध्यक्षा सन्मान्य नगराध्यक्षा यांना मानवंदना देऊन संचलन पूर्ण केले.
मानवंदना देत आहे.
या कार्यक्रम प्रसंगी विद्यानिकेतन देवळा येथील विद्यार्थ्यांनी आपल्या बँड पथकाद्वारे उत्कृष्टपणे सहभाग नोंदवून संचलनाकरिता योग्य प्रकारे वाद्यवृंद वाजवून कार्यक्रम यशस्वी केला.
देवळा नगरीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष मॅडम सुद्धा या ठिकाणी मानवंदना देत आहेत.
या कार्यक्रमामध्ये देवळा गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला.
मानवंदनेनंतर या ठिकाणी सुंदर कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यानंतर आर कॉम्प्युटर देवळा यांच्या वतीने अवघा हा एक कार्यक्रम आहे आणि नंतर या ठिकाणी तमाम नागरिकांना एकावन्न बांधवांना मी विनंती करतो, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन पुष्पहार अर्पण करण्यासाठीचा जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
देवळा महानगर हद्दीतील येणारे पाचकंदील हे सेंटर तीन रस्ता जोडणारं असं प्रमुख असं ठिकाण आहे. या प्रसंगी सर्व वाहतूक बंद करण्यात आली होती.
ठिकाणी चालू.
विद्यानिकेतन विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध फोटो छबी शिवस्मारक या ठिकाणी घेतली. विशेष करून प्रत्येक वर्गाच्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती लावून अशा प्रकारे आपल्या फोटो छबी काढली. सगळ्या विद्यार्थ्यांना अतिशय हा कार्यक्रम छान वाटला आणि यशस्वीही कार्यक्रम केला, त्याबद्दल धन्यवाद. वृत्तसंकलन सावकार सर, विद्यानिकेतन, देवळा.